Jalna जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील शिरपूर गावातील आदिवासी वस्तीवरील मुंगसाजी नगरामध्ये वास्तव्यास असलेल्या वृद्ध पती पत्नीचा राहत्या घरामध्ये मृतदेह कुजलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला. ही घटना रविवारी सकाळी 9 ते 10 वाजेदरम्यान उघडकीस आली. धोंडीबा कानोजे कोकाटे वय 80 वर्ष आणि वत्सलाबाई धोंडीबा कोकाटे वय 74 वर्ष असे मयत वृद्ध दाम्पत्याचं नाव आहे. वास्तव्यास असलेल्या घरामध्ये फक्त मयत वृद्ध दाम्पत्य राहत होतं. सदर कुटुंब आदिवासी असून शेळ्या पालन करून उदरनिर्वाह करीत होतं. नुकत्याच शेळी विक्रीतनं मोठी रक्कम आणि घरात दागदागिने असल्याच्या संशयावरनं वृद्ध दाम्पत्याचा घातपात झाल्याचा संशय स्थानिक नागरिकांमधनं व्यक्त होतोय. नेमकं कारण मात्र कळू शकलं नसून या घटनेचा तपास मंठा पोलीस हे करत आहेत. प्रतिनिधी Amol Raut, Mantha, Jalna, NTV news Marathi.